नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला कल्पना सायलीशी तुसडेपणाने वागते. तिच्या हातची कॉफी पूर्णाजीला द्यायलाही नकार देते. तरीही सायली पूर्णाजीसाठी कॉफी तयार करते. त्यावरून पूर्णाजीच्या रागाचा पाराही चढतो आणि ती तिथून निघून जाते. त्यानंतर जोशी वकील महिपतचा माणूस असल्याचं अर्जुन सायलीला सांगतो. त्यावर सायली म्हणते की त्याचा हेतू काहीही असेल तरीही तुम्ही मधुभाऊंसमोर ढाल बनून उभे आहात. मधुभाऊंना ही गोष्ट कशी पटवून द्यायची याचा विचार करत असतात. जोशीच्या लबाडीविषयी सायली कुसुमताईला माहिती देते. सायली कुसुमला सांगते की मधुभाऊंना नियमितपणे तुरुंगात सहीसाठी जायला सांग. जोशीला अडकवण्यासाठी काय प्लॅन करायचा याचा विचार अर्जुन करतो. मधुभाऊंच्या मदतीसाठी काय करायचा याचा प्लॅन अर्जुनच्या डोक्यात शिजतो आणि तो चैतन्यला फोन करतो. दुसरीकडे प्रिया नागराजकडे गोडीगुलाबीने बोलण्याचा प्रयत्न करते. महिपतच्या मनाविरुद्ध झाल्यास तो तुम्हालाही अडकवेल आणि त्यासाठी आपली टीम असली पाहिजे असा मस्का ती मारते. तेव्हा नागराज तिला स्पष्ट म्हणतो की तिचा सांभाळ करणाऱ्या मधुभाऊंच्या विरोधात तिने साक्ष दिली तर ती त्याची काय साथ देणार. बोलता बोलता ती त्याच्याकडे तिच्या आश्रमातील पोटलीची मागणी करते. तेव्हा नागराजला लक्षात येतं प्रिया एवढी मस्का का मारते आहे. नागराजला तिला स्पष्ट नकार देतो. शेवटी प्रिया एक प्रस्ताव त्याच्यापुढे ठेवते. प्रियाच्या डोक्यात अश्विनशी लग्न करण्याचा प्लॅन शिजत असतो, मात्र ती नागराजला काही सांगत नाही. नागराज तिला असंही ऐकवतो की तिला काहीही करता येणार नाही. यानंतर प्रिया प्रतिमासमोर नाटक करते की सुभेदारांसोबत आपले संबंध बिघडायला नको. शितापीने ती प्रतिमाला सुभेदारांकडे घेऊन जाण्यासाठी तयार करते. दुसऱ्या दिवशी अर्जुन त्यांच्या प्लॅनचा अंमलात आणण्यासाठी निघतो. तेव्हा सायली मधुभाऊविषयी काळजी व्यक्त करते, पण तिला असा विश्वासही असतो की अर्जुन मधुभाऊंसाठी सर्व काही करेल. तर कुसुम मधुभाऊंशी गोड बोलून त्यांना जेलमध्ये सही करण्यासाठी घेऊन मधुभाऊंचा फोनही बंद करून ठेवलेला असतो, जेणेकरून जोशी वकील पुन्हा फोन करू शकणार नाही. तर किल्लेदारांच्या घरी प्रिया रविराजशी आणखी एक खोटं बोलते. ती सांगते की तिला एका मोठ्या डिझायनरच्या ब्युटीकमधून इंटर इंटर्नशिप ऑफर झाली आहे आणि त्यासाठी तिला दररोज जावं लागेल. जोशीला ट्रॅप करण्यासाठी अर्जुन त्याच्या दोन माणसांना तयार करतो. एकाला सांगतो की तो जोशी वकिलांकडे खोटी केस घेऊन जाईल आणि त्या संदर्भात बोलण्याकरता तो त्याला एका कॅफेमध्ये बोलवेल. दुसऱ्या माणसाला सांगतो की तो रिअल इस्टेटचाच माणूस बनून त्याच कॅफेमध्ये अर्जुनला भेटायला येईल. त्यांच्यातील संभाषण जोशीला ऐकू गेलं पाहिजे असा अर्जुनचा प्लॅन असतो. अर्जुनचा प्लॅन असतो की तो त्या खोट्या रिअल इस्टेटच्या माणसाशी त्याच्याकडील बेकायदेशीर प्रॉपर्टीविषयी बोलेल आणि जोशी वकील हे ऐकताच ती माहिती महिपतला जाऊन देईल. महिपत आणि जोशीची भेट व्हावी असाच अर्जुनचा हेतू असतो. ठरल्याप्रमाणे तसंच घडतं आणि जोशी वकील अर्जुनच्या प्लॅनमध्ये फसतो. जोशी वकीलला वाटतं की अर्जुनची बेकायदेशीर प्रॉपर्टी आहे म्हणजेच अर्जुनला अडकवण्याचा आयता चान्स मिळाला. अर्जुन ज्याप्रमाणे विचार करतो तसंच होतं आणि तो थेट महिपतला फोन करतो. महिपतही त्याला तातडीने भेटण्यासाठी निघतो.